आज परळीमध्ये बजरंग सोनवणे यांच्या उपस्थितीमध्ये शरदचंद्रजी पवार पक्षाच्या उमेदवार जे आहेत ते संध्या देशमुख यांच्या प्रचाराचा नारळ जो आहे तो फुटणार आहे आणि इथं हनुमान मंदिराच्या ठिकाणी नतमस्तक त्या झाल्यात. काय देवाकडे मागणं मागितलं?
देवाकडं मागणं असं मागितलेलं आहे की परळीचा विकास होण्यासाठी देवाला मी शरण आलेले की जेणेकरून परळीच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारजी गट यांना विजय कर तुतारी चिन्ह, हे तुतारी चिन्हाला विजय करून ह्या भगवंताचे मी आशीर्वाद घेण्यासाठी इथं आलेले आहे.
काय कोणकोणत्या समस्या, स्वतः उमेदवार आहेत तुम्ही, कोणकोणत्या समस्या आहेत तुमच्या वार्डामध्ये?
घाणीचं साम्राज्य आहे, महिलांची सुरक्षा, पुन्हा हे गुंडागर्दी, ही समस्या आहे आमची.
बाकी तुम्ही कोणत्या वार्डमधले?
सिद्धेश्वर नगर वार्डमध्ये आहे मी.
काय नाव काय तुमचं?
6 क्रमांक.
6 मध्ये. कोणकोणत्या अडचणीत वार्डामध्ये तुमच्या?
रोड, रस्ते, नाल्या
काय कोणकोणते आश्वासन देतात?
इत्यादी.
तुम्ही कोणत्या वार्डमधले? तुम्ही कोणत्या वार्डमध्ये?
मी 7 नंबर, पद्मावती गल्ली, वैजनाथ धंपलवार.
काय काय आश्वासन देत आहेत मतदारांना?
आमचा फक्त उद्देश एक आहे की जे काही आजपर्यंत झालेत, इतका भ्रष्टाचार झाला, इतकं नुकसान झालं परळीचं, ते भरून काढायचं.
आता जे तुमचे विरोधी गटाचे जे नेते मंडळी आहेत, उमेदवार जे आहेत, ते स्पष्ट म्हणतायत की आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये विकास केला.
काही विकास केलेला नाही, काही विकास केलेला नाही. विकास करणाऱ्याला विकास सगळ्यांना दिसते. काय विकास केला हे तुम्हाला माहिती, आम्हाला माहिती. विकास त्यांनी त्यांचा केला. ते दोघं फक्त परळीचा विचार करत नाहीत, फक्त त्यांचा विचार करते. त्यांचा पक्ष कसा मोठा झाला पाहिजे ह्याच्या व्यतिरिक्त त्यांचा दुसरा उद्देश नाही. परळीशी त्यांना घेणं देणं नाही. परळीशी घेणं देणं म्हणून आज हजारो लोक आमच्यासोबत आहेत. का लोक आमच्यासोबत आहेत? आज हजारो लोक सोबत आहेत. आज परळीच्या ट्रॅफिकची सगळ्यात मोठी समस्या कुणी निर्माण केली?
धन्यवाद. खरं पाहिलं तर आता उद्या जे महायुतीचे उमेदवार जे आहेत ते त्यांच्या प्रचारार्थ मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांची सभा होते. मात्र तुमच्या समोर खूप मोठं आव्हान असणार आहे.
आमच्यासमोर कुठल्याही आणि कसल्याही प्रकारचं आव्हान नाही आहे. आमचा उद्देश एकच आहे की नगरपालिकेमध्ये स्वच्छ आणि पारदर्शक कारभार, भ्रष्टाचारमुक्त कारभार झाला पाहिजे आणि नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत, हा आमचा उद्देश आहे.
धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही कोणत्या वार्ड मधले?
जिल्हाध्यक्ष आहे मी. हां, मी परळी नगरच्या सगळ्या नगरपालिकाच्या जेवढे उमेदवार आमचे आहेत आणि शरदचंद्र पवार गटाला तुम्ही जनतेला आव्हान करू इच्छिते की तुम्ही भरघोस मतानं विजयी करून द्या. आणि जसं आम्ही आता हनुमान मंदिरात उभा आहेत, हनुमान एक पवनसूत मानलं जातं आणि त्यांचं शक्तीचं एक प्रतीक आहे आणि त्या शक्तीनुसार आम्ही आज सगळे रिंगणात उतरलेलो आहोत. आणि मी जनतेला असं आव्हान करू इच्छिते जिल्हाध्यक्ष या नात्यानं की तुम्ही परळीकरच्या आमच्या सगळ्या उमेदवाराला आणि नगराध्यक्षासाठी उभारलेल्या आमच्या ताईंना तुम्ही भरघोस मतानं निवडून द्या आणि तुमची विकासाची कामं करण्यासाठी हक्काचा माणूस निवडून द्या, एवढं सांगेन. धन्यवाद.
मोठी ताकद जी आहे ते त्यांच्या समोर आहे असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, हे बघा, आमच्याबरोबर शरदचंद्र पवार साहेबांसारखा माणूस आमच्या असं उभा आहे आणि आमच्या जिल्ह्याचे नेते जे आहेत बजरंग बाप्पा सोनवणे, हा खमका नेता आमच्यासोबत आहे. त्याच्यामुळं आम्ही कुणाला कमी जास्त मानत नाहीत, पण आम्ही त्यांच्यापेक्षा कधीतरी दोन पावलं पुढंच असणार आहोत आणि आम्ही 100% निवडून येणार आहेत एवढी आमची खात्री आहे.
परळीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रॅली होईल, हजारोच्या संख्येने या रॅलीमध्ये लोक सहभागी होतील, हे अपेक्षित होतं का?
100% होतं ना, कारण की लोक आता बघितलंय सगळं, भाजपला लोक कसे त्रासलेत आणि परळीमध्ये काय झालंय काय नाही हे सगळ्यांना माहीत आहे. जनतेला काही सांगायची गरज उरलेली नाही आहे, जनता स्वतःहून आमच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे हे होणारच आहे, हे आम्हाला 100% माहीत आहे.
तुम्ही कोणत्या वार्डमधले उमेदवार आहेत?
मी 14 नंबर वार्डमधून ब या वर्गातून उभी आहे.
काय तुमच्या वार्डामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत?
आमच्या वार्डामध्ये नालींचे आणि रस्त्यांचे आणि जे काही
बरं, दीपक नाना देशमुख यांनी देखील म्हणजे महायुतीसोबत काम केलेलं आहे, त्यांच्या कार्यकाळामध्ये तुमच्या प्रभागातले काही कामं झाले का त्यांच्या माध्यमातून?
झाले झाले आहेत.
कोणकोणते झाले?
नाल्यांचे कामं आणि रस्त्यांचे कामं झाले आणि.
बाकी तुम्ही कोणत्या प्रभागामधले?
प्रभाग क्रमांक 5, सोनाली भारतराव टाक.
तुमच्या वार्डामध्ये कोणकोणत्या अडचणी?
रस्ता नाली ह्या तर बेसिक अडचणी आहेतच आमच्या वार्डामध्ये, पण माझ्या मते आमच्या वार्डामध्ये महिलांच्या हाताला पण काही काम असावं, त्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
काही बाकी खरं तर आता तुमच्या समोर मोठी शक्ती आहे, चांगले धनदांडगे उमेदवार आहेत, मात्र तुमचा विजय कसा होऊ शकतो असं तुम्हाला वाटतंय?
कितीही मोठी शक्ती असली तरी आपण त्याला म्हणजे क्रॅक करण्याची क्षमता आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार ह्या गटातल्या उमेदवारामध्ये, आणि ते नक्कीच विजय मिळवतील.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेले ते येत असलेल्या प्रतिक्रिया. बाकी इकडे कोणी उमेदवार आहेत का? अच्छा, तुम्ही उमेदवार आहेत. ओ ताई इकडे या. कोणकोणत्या अडचणी तुमच्या प्रभागामध्ये?
आमच्या प्रभागामध्ये आता अडचणी तर खूप आहे, पण आमचे बोलते प्रमुख जे बोलते त्याच्यात आम्ही खुश आहेत बस.
काय काय आश्वासन देत आहेत मतदारांना?
आई सध्या तर काही नाही देऊ शकत.
तुम्ही उमेदवारच का? तुम्ही कोणत्या प्रभागामधले?
11 ब. आमचा कोमल सपाटे.
काय नाव? आता कोणकोणत्या अडचणीत सध्या तुमच्या वार्डामध्ये?
अडचणी सध्या काहीच नाही आहेत. आमच्या समोर आमचा फॉर्म बाद झालेला आहे. तुमच्याकडे आलीच असेल बातमी, त्याची नोटीस चालू आहे कोर्टामध्ये. मग उद्या सुनावणी आहे. प्रभू बजरंग बलीकडे एवढीच प्रार्थना.
पाहायला गेलं तर बजरंग सोनवणे हे या ठिकाणी हे प्रचाराच्या नारळ फोडण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सोबत पाहायला गेलं तर शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते जे आहेत ते राजाभाऊ फड आहे, दीपक नाना देशमुख जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या उमेदवारांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र या प्रचाराचं नारळ फुटल्यापासून आता परळीमध्ये राजकीय घडामोडींना चांगला वेग येणार असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, परळी.